श्रीगोंदा तालुक्यातील मौजे देवदैठण येथील शेतकरी मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पातून दिवसात थ्री फेज वीज पुरवठा मिळण्याबाबत आणि सिंगल फेज वीज पुरवठा चोवीस तास मिळण्याबाबत बेमुदत आमरण उपोषणाला बसले आहेत. यापूर्वी वीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी या शेतकऱ्यांनी देवदैठण येथे उपोषण केलं होतं. तसेच एकोणीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अहमदनगर उपोषण केलं होतं. त्यानंतर सुरळीत वीज पुरवठा सुरू होता, परंतु सध्या सुरू असलेला वीज पुरवठा अत्यंत त्रासदायक झाल्यामुळे शेतकऱ्यांना अत्यंत अडचण येत आहे. तरी सध्या सुरू असलेला वीज पुरवठा पूर्वीप्रमाणेच करण्यात यावा, तसेच दिवसा थ्री फेज वीज पुरवठा करण्यात यावा, तर सिंगल फेज वीज पुरवठा चोवीस तास करण्यात यावा या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या गेटसमोर हे सर्व शेतकरी उपोषणाला बसले आहेत. दिवसा वीज नसल्यामुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यांनी आपल्या व्यथा मांडल्या आहेत.
मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पातून आमच्या देवदैठण या ठिकाणी पन्नास एकरावरती तो प्रोजेक्ट झालेला आहे आणि मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाचा महत्वाचा उद्देशच तो आहे की शेती पंपासाठी दिवसा वीज मिळण्याबाबत, आणि तोच कुठेतरी साध्य होताना दिसत नाही. आम्ही एकोणीस डिसेंबर दोन हजार बावीस साली याच ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेस आम्हाला दोन शिफ्टमध्ये दिवसा आणि एक शिफ्ट नाईट असं ठरलं होतं, तसं लेखी दिलं होतं आणि त्या पद्धतीनेच आणि सिंगल फेज चोवीस तास लाईट होती. तर हे दोन वर्ष चाललं, परंतु आता जे लोड शेडिंग नव्याने आले त्यात आमचं सिंगल फेज सुद्धा चार चार तासाने लोड शेडिंग केले आणि शेतीचं रात्रीची लाईट. तर आमची सर्वांची मा ग्रामस्थांची मागणी आहे की शेतीसाठी दिवसा वीज मिळावी आणि चोवीस तास आम्हाला सिंगल फेज लाईट राहावी, कारण आमच्याकडे दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं दुधाच्या मशनी असतील किंवा कुट्टी मशनी असतील याच्यासाठी सिंगल फेज लाईट चोवीस तास असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही आणि मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पातून आम्हाला लाईट आमच्या हिशोबाने मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उपोषणापासून हटणार नाही.
गाव देवदैठण, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आम्ही दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस साली मुख्यमंत्री सौर ऊर्जासाठी देवदैठण गावची जवळजवळ बावन्न एकर क्षेत्र हे सौर ऊर्जा प्रकल्पासाठी दिलेलं आहे आणि त्यामधून आम्हाला आश्वासित करण्यात आलेलं आहे की शेतीसाठी जी वीज पुरवठा केला जाईल तो दिवसा केला जाईल आणि चोवीस तास सिंगल फेज ही गावासाठी मिळाली जाईल. त्यासाठी आम्ही दोन हजार एकवीस साली उपोषण केलं. त्यानंतर काही दिवस आम्हाला सिंगल फेज चोवीस तास भेटली. त्यानंतर परत तो वेळापत्रक त्यांनी विस्कळीत करून त्यांच्या मनमानीप्रमाणे वीज पुरवठा चालू केला. त्यानंतर आम्ही दोन हजार बावीस साली याच ठिकाणी डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये याच ठिकाणी उपोषण केलं होतं. त्यानंतरही आम्हाला आश्वासित करण्यात आलं की तुम्हाला दिवसा शेतीसाठी वीज आणि चोवीस तास सिंगल फेज देण्यात येईल. परंतु सिंगल फेज चालू केली आणि त्यानंतर थ्री फ्यूज आम्हाला शेतीसाठी दिवसा मिळालेली नाही. आणि एक जानेवारीपासून परत जी सिंगल फ्यूज आहे त्यामध्ये जवळजवळ सहा तासाची कपात केलेली आहे आणि शेतीसाठी जी थ्री फ्यूज दिवसा भेटणार होती ती अद्यापही भेटलेली नाहीये. त्यामुळं आज या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ महिला भगिनी उपोषणाला बसलेलो आहोत आणि जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन भेटत नाही आणि वीज पुरवठा सुरळीत केला जाणार नाही तोपर्यंत हे आम्ही आमचं उपोषण सोडणार नाहीये.
कसं होतंय, शेतकऱ्यांना हे दिवसा लाईट पाहिजे आणि एवढी सु- पन्नास एकर जमीन सौर ऊर्जाला दिलेली आहे. मग समज शेतकऱ्यांना जर दिवसा लाईट मिळत नसन, सिंगल फेज दिवसा मिळत नसन, तर सौर ऊर्जाचा फायदा काय आहे? आणि शेतकऱ्यांनी म्हणजे काय दिवसा लाईट नाही दिल्यावर काय रात्रीचे कांदे लावायचे का, रात्रीची शेती करायची का? त्यामुळं आम्ही आज अ, उपोषणाला बसलेलो आहे ग्रामस्थ सगळे. तर आम्हाला एवढीच विनंती आहे, आम्हाला दिवसा लाईट मिळावा. जोपर्यंत दिवसा लाईट मिळत नाही, असं आश्वासन आम्हाला देत नाही अधिकारी, तोपर्यंत आम्ही काय उपोषण सोडणार नाही.
उपोषणाला सरपंच विश्वास गुंजाळ, माजी उपसरपंच निलेश गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी वाघमारे, संतोष बनकर, तुषार वाघमारे, नंदू ओहळ, सागर वाघमारे, वर्षा वाघमारे, माजी उपसरपंच मचिंद्र गुंजाळ यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपोषणाला बसले आहेत. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.